श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय भक्तांनो, आजचा हा क्षण, आजचे हे प्रवचन आपण एका अशा दिव्य शक्तीला समर्पित करत आहोत, जी तुमच्या माझ्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. ती म्हणजे नामस्मरणाची शक्ती. तुमच्या व्हिडिओचे शीर्षक आहे नामस्मरणाची शक्ती, Swami Samarth miracle in life by Vrishali Gaurav. या शीर्षकातूनच आपल्याला कळते की आज आपण केवळ उपदेश ऐकणार नाही, तर प्रत्यक्ष चमत्कारांची अनुभूती घेणार आहोत. आजकाल आपण पाहतो, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी अडथळा आहे. कोणाला आरोग्य हवे आहे, कोणाला धन हवे आहे, तर कोणाला फक्त मनाची शांती हवी आहे. पण या सगळ्यांवर एक रामबाण उपाय आहे, तो म्हणजे स्वामींचे नामस्मरण. स्वामी समर्थांनी एका भक्ताला सांगितले होते, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्यांच्या पाठीशी असण्याचा अनुभव कधी येतो? जेव्हा आपले मुख आणि मन सतत स्वामींच्या नामात रंगलेले असते तेव्हा. नामस्मरण हे केवळ तोंडातून बाहेर पडणारे शब्द नाहीत, ते तुमच्या प्रारब्धाला छेद देणारे एक साधन आहे. आपले प्रारब्ध म्हणजे आपल्या मागील जन्माच्या कर्मांचे गाठोडे. हे गाठोडे हलके करण्याची शक्ती फक्त नामस्मरणात आहे. उदाहरणासह समजा तुम्ही एका अंधाया जंगलात हरवले आहात. तुम्हाला भीती वाटत आहे. अशा वेळी तुम्ही जर तुमच्या मार्गदर्शकाचे नाव मोठ्याने घेतले तर तुमच्या मनातील भीती कमी होते आणि तो मार्गदर्शक तुमच्या मदतीला येतो. स्वामींचे नामस्मरण हे अगदी तसेच आहे. श्री स्वामी समर्थ हे नाम म्हणजे संकटमोचनाची हाक. वैज्ञानिक दृष्टिकोन, डॉक्टर आणि मानसशास्त्रज्ञ सांगतात की एकाच शब्दाचा लयबद्ध जप केल्याने मेंदूत अल्फा वेव्ज तयार होतात. यामुळे तुमचा तणाव, स्ट्रेस कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. स्वामींचे नामस्मरण तुम्हाला त्वरित मानसिक स्थिरता देते. स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या आयुष्यात अनेक भक्तांचे कल्याण नामस्मरणाच्या जोरावर केले आहे. भक्ताचे उदाहरण, एक भक्त खूप कर्जबाजारी झाला होता. त्याने स्वामींच्या चरणी जाऊन प्रार्थना केली. स्वामींनी त्याला कोणतीही पूजा किंवा विधी सांगितला नाही, फक्त एक सांगितले, तू नामस्मरण करत राहा. नाम घेताना मनात कोणतीही शंका आणू नकोस. त्या भक्ताने दिवसरात्र नामस्मरण सुरू केले आणि चमत्कार बघा, त्याला अचानक एक जुनी रक्कम परत मिळाली आणि त्याचे सर्व कर्ज फिटले. स्वामींनी त्याला सांगितले, नाम हेच तुझे धन आहे.
नामस्मरण आणि आजारपण. ज्या भक्तांनी मोठ्या आजारपणात पूर्ण श्रद्धेने नामस्मरण केले, त्यांना डॉक्टरांनी दिलेली औषधे लवकर लागू झाली आणि ते लवकर बरे झाले. कारण नामस्मरण तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवते. नामस्मरणाची शक्ती केवळ तुमच्यापुरती मर्यादित नाही, ती तुमच्या संपूर्ण सनातनी कुटुंबाला संरक्षण देते. घरातील ऊर्जा. ज्या घरात नामस्मरण होते तिथे आपोआप एक शुभ ऊर्जा, औरा तयार होते. नकारात्मक शक्ती, वाईट नजर किंवा ईर्षा त्या घरापासून दूर राहते. मुलांचे भविष्य. जर तुम्ही तुमच्या मुलांसमोर नामस्मरण केले तर त्यांच्यावर चांगले संस्कार होतात. त्यांना अभ्यासात एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन मिळण्यास मदत होते आणि त्यांच्या मनात देवावरची श्रद्धा आपोआप रुजते. नामस्मरण त्यांच्या उत्तम भविष्याची गुरुकिल्ली आहे. पती-पत्नीचे संबंध. जेव्हा पती-पत्नी दोघेही शांतपणे एकत्र बसून जप करतात, तेव्हा त्यांच्या नात्यातील गैरसमज दूर होतात आणि त्यांच्यात प्रेम आणि समजूतदारपणा वाढतो.